चलती जलती गर्मी, चुभती चलती गर्मी का मौसम आया, चुभती चलती घमौरियां लाया, आया मौसम ठंडे।
तुम्हाला बी उन्हाळ्यामध्ये या मुकाबल्याचा सामना करावा लागत असेल तर भावांनो टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी खास शेर का पिंजरा घेऊन आलोय. तुम्हाला तर माहिती आहे आर एस म्हणजे काही तर नवीन मार्केट के अंदर काय ना काय आम्ही आगळं वेगळंच आणायचा प्रयत्न करतो. तर तुमच्यासाठी बघा हा भावानो शेर का पिंजरा, साला फटेगाही नाही. तर भावानो नाव घेऊ शकत नाही. टोटल एक से बढ़कर एक पॅटर्न आणलोय. हा बघा काय तर भावानो वेगळाच आणायचा प्रयत्न करतो. आणि हा बघा शेरच आणलोय चड्डीवर, फुल म्हणजे फुल भावानो स्ट्रेचेबल, कसं आडवं तिडवं हुबं तिरकं कसं बी भावानो स्ट्रेच करा, फुल म्हणजे फुल गॅरंटेड.
डर्मिकूल के डबल एक्शन ने पसीने और घमौरियों
हा बघा काय तर भावानो वेगळाच. हा बघा ब्रँड फुल भावानो ब्रँडेड आणि फुल स्ट्रेचेबल. हा बघा मसक्कली फॅब्रिक, पूर्ण मसक्कलीच, घातल्यावर भावानो एकदम गारेगारच. हा बघा पूर्ण एम्ब्रॉयडरी भावानो राहील याला, काय तर काय वेगळंच आहे भावानो, एकदम फुल स्ट्रेचेबल प्युअर कॉटन राहील. त्यात बी भावानो एकदम कलर राहतील. हे बघा मसक्कली फॅब्रिकमध्ये टोटल सहा ते सात कलर आहेत. हा बघा पूर्ण म्हणजे पूर्ण इम्पोर्टेड चायना फॅब्रिकच राहणार आहे. त्यानंतर ही लेबल बघा भावानो, ह्यात बी एकदम टोटल मल्टी कलरच आणलोय.
डर्मिकूल के
आणि सगळ्यात प्रीमियम आर्टिकल हे बघा, एकदम प्रीमियम म्हणजे एकदम भावानो प्रीमियमच आहे. हा बघा कसं आहे भावानो शेर का पिंजरा. तर लवकर याव शॉपला व्हिजिट द्या. एकदम भावानो यात टोटल आम्ही सोळा पॅटर्न आणलोय. लवकर याव शॉपला व्हिजिट द्या. Thank you.